नमस्कार मित्रांनो, मी मनोज पाकटकर आपल्या Karjat to badlapur या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण आपल्या Tata vidhyalaya Bhivpuri कॅम्प या शाळेची आठवणचा आपण व्हिडिओ तयार करत आहे. त्याच आठवणीच्या माध्यमातून आपण शाळेच्या माजी विद्यार्थ्यांना भेटणार आहोत आणि त्याची सुसंवाद साधणार आहे. तर आज आपण एका माजी विद्यार्थ्यांच्या घरी आलेलो आहे. हा आपण आलेलो आहे भिवपुरी कॅम्प रोकडेवाडा येथे त्या राहतात. तर आपण त्यांच्याशी त्यांच्या घरी जाणार आहे आणि त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. तर हे आहे हे आहे त्यांचं तिथे जाण्याचा मार्ग. तर आपण तिथे आता जाणार आहे आणि आपण त्यांच्याशी आपण आता संवाद साधणार आहे. तर हा रोड येतो बघा, हा रोड येतो कर्जतवरून येतो. हा हा टाटा पॉवर रोड आहे. हा टाटा पॉवर रोड असाच पुढे जातो आणि ते समोर आहे टाटा पॉवर. तर चला चला तर आपण जाऊया. माजी विद्यार्थी अलका दत्तात्रेय जाधव आणि आत्ताच्या अलका अनंता आचार्य यांच्या घरी आता आपण चाललेलो आहे. तर आपण जाऊ आणि त्यांच्याशी आपण संवाद साधूया.
शाळा
शाळेच्या नवीन इमारतीमध्ये
नमस्कार, आता आपण
पाचवी पासून नाही, तुझी पाचवी होईल जन्माची.
अलका जाधव ताई यांच्या घरी आलेलो आहे.
इयत्ता माझ्या इयत्ता पाचवी पासून.
त्या शा Tata vidhyalaya भिवपुरीच्या माजी विद्यार्थी आहे. आता त्यांच्याशी आपण सुसंवाद साधणार आहे. तर आपण आता थोड्या वेळाने आमच्या रेखाताई त्यांचा सुसंवाद घेतील आणि मग त्यांच्याशी आपण बातचीत करू.
माझ्यासाठी आता मुलाखती मुलाखतीसाठी माझ्यासमोर अलका दत्तात्रय जाधव आणि आत्ताच्या सुचिता अनंता आचार्य या बसलेल्या आहेत. त्या आपल्या टाटा विद्यालयामधल्या काही विद्यार्थिनी आहेत. ज्यावेळेस शाळे शाळेची इमारत शाळा ही नवीन इमारतीमध्ये गेली तेव्हा सदुसष्ट साल होतं. त्या नवीन इमारतीमध्ये ह्या विद्यार्थिनींनी तिथे प्रवेश घेतला होता. तर त्या आपल्या आठवणींना, शाळेच्या आठवणींना आता उजाळा देत आहेत. ते आपल्या शाळेमध्ये घडलेले काही प्रसंग आहेत ते आपल्यासमोर सांगत आहेत आणि मी त्यांची छोटीशी इथे मुलाखत घेत आहे. त्यासाठी त्याची ओळख करून देत आहे.
मी अ, पहिल्याची अलका आनंद अलका दत्तात्रय जाधव आणि आता सुचिता आनंद आचार्य. मी मी अ,
शाळा नवीन शाळेमध्ये
नवीन शाळेमध्ये गेले तेव्हा मी इयत्ता पाचवीमध्ये त्या शाळेत अ, पहिल्यांदा गेले. पाचवीपासूनच मला ती अ, पहिली शाळा लागली. तेव्हा अ, शा
शाळेचे नाव
तेव्हा माझे शिक्षक भावे गुरुजी होते, कुलकर्णी गुरुजी होते आणि कोल्लमबाई होत्या. त्याच्यानंतर दळवी गुरुजी आणि बे आणि करपे गुरुजी असे बरेच शिक्षक होते.
बेदरकर. फुलंबाई बेदरकर झाल्या.
पाटीलबाई होत्या, फडणीसबाई होत्या, असे बरेच शिक्षक होते आणि ते खूप म्हणजे छानच शिकवायचे आणि छानच होते.
त्यावेळेस तुमचे काही अनुभव असतील तर सांगा, शाळेविषयीच्या आठवणी.
त्यावेळेस आम्हाला पहिल्या म्हणजे भावे गुरुजी वगैरे उजळणी वगैरे हे घ्यायचे. तर उजळणी ज्यांची पाठ नसेल तर अगदी त्यांच्यासमोर हात म्हणजे छडी असायची त्यांच्या हातामध्ये वेताची, आणि ती छडी म्हणजे छडीलाच बघून पहिल्यांदा रडायला यायचं का ती पाठ केलंच पाहिजे असं होतं. त्यामुळे आत्ता आम्हाला गणित हा विषय म्हणजे खूप आवडतो.
सगळ्या विद्यार्थ्यांच्या फडणीसबाई ह्या त्यावेळेस खूप लाडक्या होत्या, त्याविषयी काही आठवणी आहेत का फडणीसबाईंच्या?
हो, फडणीसबाई पण छानच होत्या, सगळ्यांचे लाड करायच्या. त्यांच्या घरी आम्ही जायचो, त्या आम्हाला घरी बोलवायच्या, अभ्यास घ्यायच्या, फी वगैरे काय नसं घ्यायचे, फक्त अभ्यासच म्हणजे त्या पूर्ण घ्यायच्या तिथून शाळेच्या शाळेचा.
खोलमबाईंच्या नंतर बेदरकरबाई झाल्या. खोलमबाई त्यावेळेस अशा अविवाहित होत्या, त्यांच्या काही आठवणी?
कोल्लमबाई पण म्हणजे छानच होत्या. तेव्हा तर आम्ही त्यांच्या घरी जायचो, बाई ही साडी घाला, बाई ती साडी घाला, सगळं बाई आमच्याप्रमाणे साडी घालायच्या. त्यावेळेस माझ्या मैत्रिणी आम्ही चार पाच जणी त्यांच्या घरी जायचो. बाईंना साडी आम्हीच सांगायचो हीच घाला, हीच पाहिजे अशी, असं होते.
मैत्रिणींची मैत्रिणींची नावं.
हम्म.
तुमच्या वर्गामधले काही बालमित्रांची नावं, मैत्रिणींची?
माझ्या वर्गामध्ये चंपा कडू, भामिनी पै, सत्वशिला करपे आणि सुनंदा सावंत, शमशाद शेख, अख्तर असे बऱ्याच मैत्रिणी होत्या. आणि प्रकाश गोंधळे, अनंत केदारी, गुणाजी आगवणे असे शितोळे, अविनाश शितोळे, रमेश शितोळे असे बरेच होते. आणि अजून पण आम्ही त्यांच्या संपर्कात आहेतच. अजून पण आम्ही एकत्र केव्हाही येतो, त्यांच्या घरी जातो, अजून आम्ही एकत्रच राहतो, गेट टुगेदर करतो.
ते आमच्या घरी येतात. गेट टुगेदर हां. त्या त्यांच्या तुमच्या बालपणीच्या काही स्नेहसंमेलनाच्या आठवणी?
शाळेमध्ये आमच्या वेळेस सामुदायिक जीवनचा तास असायचा. त्या तासामध्ये आम्हाला सामुदायिक जीवनामध्ये काहीतरी पदार्थ करून शिक्षकांना खा खायला घालायचं आणि त्याच्यावरून ते आमची परीक्षा घ्यायची का कसा केलाय कसा नाही. थोडक्यात पोहे, शिरा असं काहीही असायचं आणि चहा.
तर ते देतात कसे, कसे हे करतात, ते सगळं त्याच्यामध्येच असायचे, मार्क असायचे त्याच्यामध्ये. तर आमच्यामध्ये शमशाद आता ती आपल्यामध्ये नाही आहे, तर ती होती, तर तिला सर्व करता येत होतं, आम्हाला काही करता यायचं नाही, पण ती सर्व करायची आणि ते आम म्हणजे सगळ्यांना आम्ही वाटप करायचो, शिक्षकांना आणि आमच्या वर्गाला.
रिक्षा. आत्ताच तुम्ही तुमच्या मैत्रिणींच्या बद्दल सांगितलं, त्यामुळे तुम्ही भावूक झालेले आहात, कारण मैत्री शेवटी आपल्या आयुष्याला आधार देणारी असते. तर अजूनही त्याच्या काही आठवणी असतील आपल्या मित्र मैत्रिणींच्या, मित्रांच्या, तर तुम्ही सांगू शकता. किंवा तुमची मुलं त्या शाळेतून घडलीच असतील तर ते आता कुठल्या पदावरती कार्यरत आहेत ते सांगा थोडक्यात.
आता या टाटा कंपनीच्या शाळेमध्ये शाळेपासून मला बरीच म्हणजे मी स्वतःसुद्धा घडलीच आहे आणि त्याच्यामुळे माझी मुलंसुद्धा घडली. आणि म्हणजे अजूनही टाटा कंपनी टाटा कंपनी आहे म्हणूनच आम्ही म्हणजे अजून विसरत नाही, शाळेला सुद्धा विसरलेलं नाही आहे. आणि आत्तासुद्धा शाळेचं असं चालू आहे, त्याच्यामुळं आम्हाला खूपच असं वाटतं की एकदा तरी जावं शाळेत, एकदा तरी जावं, तिथं बघावं सगळं. मुल मुलगी माझी आता त्याच शाळेत शिकून ती पण शिक्षिका आहे आणि मुलगा टाटामध्येच आहे परमनंट अजून. आणि आम्हीच फक्त म्हणजे असे टाटाला सोडून नाहीच आहे, टाटामध्येच आहे. आणि अजून पण एवढे का आत्ताची जी मुलं आहेत तरीसुद्धा ती आम्हाला, आम्ही रिटायर जरी असलो तरी आम्हाला खूपच ती सांभाळून घेतात आणि आम्हाला कधी बसमध्ये कुठेही म्हणजे असं त्रास नाही आहे, कधी आजपर्यंत आम्हाला कधीच कुणी अडवलेलं नाही आहे.
आपण इथे या व्यासपीठावरती येऊन आपल्या शाळेच्या आठवणींना उजाळा दिला, त्यामुळे तुमच्याकडनं आम्हाला बरीचशी माहिती मिळाली आणि ही माहिती आम्ही पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तुम्ही इथे आल्याबद्दल तुमचे आभार मानते आणि धन्यवाद.
आताच आपण अलका दत्तात्रय जाधव यांची मुलाखत पाहिली. ते त्यांनी शाळेच्या खूप सुंदर आठवणी सांगितल्या आणि रे रेखाताईंनी पण खूप त्यांची मुलाखत घेतली. त्याबद्दल मी रेखाताई आणि अलकाताईंचे खूप खूप कृतज्ञता व्यक्त करतो. आणि असेच आपण नवीन नवीन विद्यार्थ्यांना आपण भेटणार आहे. याच्या पुढे सुद्धा आपण जुने विद्यार्थी, जुने शिक्षक शिक्षकांना भेटणार आहे. माझ्या Karjat to badlapur या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.